पहिला पहिला तू पहिला तू घे, पहिला तू घे, पहिला तू घे,
Ladies first, ladies first.
नाही, असं नाही.
पहिला पहिला पौर्णिमा.
चौदा तळे पवित्र झाले
हो ये.
एवढं
बाबासाहेबांच्या स्पर्शाने. चौदा तळे पवित्र झाले बाबासाहेबांच्या स्पर्शाने.
ना बस.
निलेश रावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
हा
मस्त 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 मस्त.
नाही आवडलं ना, मग राहू दे, तुला नाही
Two half one glass, two half one glass, पौर्णिमा माझी फर्स्ट क्लास.
वा, फर्स्ट क्लास.
आता आता दादा ना दादा आणि वहिनी.
मैदानात मी खेळत होतो क्रिकेट, विनती आली तिकडून, गेली माझी विकेट.
हा.
आता मम्मा, आता मम्मा
आता वहिनी, आता वहिनी, वहिनी.
मी काय बरोबर हा.
बोला रे बोला.
मंगळसूत्राला दोन वाट्या, सासर आणि माहेर. विनोदरावांचं नाव घेते, दिला मला सौभाग्याचा आहे.
दिला.
आहे रे वा वा.
जय भीम मंडळी, जय शिवराय. कशा सर्व मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. मी सुद्धा खूप मजेत आहे. आज आहे आमची दहावी ॲनिव्हर्सरी. तर निलेश यांनी बघा केक आणलेला आहे आणि डेकोरेशनचं सामान आणलेलं आहे आणि ॲनिव्हर्सरीसाठी आलेले आहेत ओवी आणि रुची. आम्ही घरच्या घरीच ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करणार आहोत, कारण की अनार्या आजारी असल्यामुळे खूप खर्च झालेला होता. हे सुद्धा आजारी होते, तुम्हा सर्वांना तर माहितीच आहे. तर त्यामुळे आम्ही घरच्या घरी सेलिब्रेट करणार आहोत आणि सगळे घरचेच पाहुणे येणार आहेत. तर बघा अद्वैत दाखवतोय डेकोरेशनचं सामान आणि लगेचच अद्वैतचा सुद्धा वाढदिवस येणार आहे सत्तावीस नोव्हेंबरला. तर अर्ध त्याचंसुद्धा सामान आणलेलं आहे, कारण पुन्हा पुन्हा जायला नको. तर मी इथे जेवणाची तयारी करते. तर कोण कोण येणार आहेत आणि खूप धमाल करणार आहोत आम्ही, घरच्या घरी जरी करत असलो तरी. तर त्यासाठी तुम्हाला व्लॉग कंटिन्यू करावा लागेल. कोण कोण येणार आहेत, आम्ही कसं सेलिब्रेशन करतो आहे आणि काय सरप्राईज असणार आहे ते सुद्धा तुम्हाला समजेलच. त्यासाठी व्लॉग कंटिन्यू करा. कोण कोण येतंय तुम्हाला बघायला भेटेल, त्याच्यामुळे
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. बाय.
व्हिडिओ
आणि तुम्हाला फटाके वाजवायला पण मिळेल.
तर हा व्लॉग कंटिन्यू करा. कोण कोण येतंय, आम्ही काय जेवण बनवतोय, डेकोरेशन कसं असणार आहे सर्व बघायला भेटेल. व्लॉग कंटिन्यू करा. बघा कशी चहाची पार्टी चाललेली आहे. इथं बघा आमची लाडू. लाडूबाई का खातो बाबू? बिस्किट खिचडी नको नको म्हणते हो. आणि इकडे बघा ज्याची ॲनिव्हर्सरी आहे तोच आपला चिकन साफ करतोय. बघा माझा नवरा चिकन साफ करतोय. हे बघा किती किलो आणलं तो? दोन किलो चिकन आणलेलं आहे. आणि इथे माझी ॲनिव्हर्सरी आहे आणि मला तिथे जेवण बनवायला लागतंय. सगळे आयत्यावर कोयता करायला येणार आहेत, कारण की सगळे गेलेले आहेत कामाला, त्याच्यामुळे काय रागवू शकत नाही त्यांच्यावर. ते येतात तेच खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी. दहावा बड्डे आहे म्हणून आम्ही सेलिब्रेट करतोय, नाहीतर एरवी आम्ही घरीच करतो, बड्डे घरगुतीच करतो.
तर इथे बघा मी कांदा परतायला ठेवलेला आहे, खोबरं झालेलं आहे आणि इथे निलेश चिकन मॅरिनेट करतायत आणि इथे आईंसाठी मटण आणलेलं आहे. हे सगळी प्रोसेस सगळी प्रोसेस चालू आहे आणि बघू तर आईंसाठी मटण करणार आहे, सर्वांसाठी चिकन आणि चिकन रस्सा, भात वगैरे असं सगळं करणार आहे. जेवढं शक्य होतं तेवढं फटाफट करण्याचा प्रयत्न करतोय.
तिखट पाहिजे का ग?
तर मंडळी ऑलमोस्ट जेवण होत आलेलं आहे, राईस झालेला आहे आणि आता चिकनचा रस्सा पण होतोय, आईंसाठी मटण पण होतोय, चालू आहे. तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हे मॅरिनेट केलेलं चिकन आहे. त्याला असं अंगारा चिकन करण्यासाठी आम्ही कोळशाचं वाफ दिलेली आहे, स्मोक स्मोकी फ्लेवर येण्यासाठी. बघा असं चिकन मॅरिनेट करून ठेवलं होतं. आता या वाटणमध्ये आपण टाकूया. जरा मी उजेड करते, तुम्हाला दिसेल. आणि शेफ आहे माझा नवरा. धनटणे. तोपर्यंत मी तुम्हाला राईस दाखवते. राईस बघून घ्या. एक मिनिट, गरम आहे, गरम आहे जरा. हा बघा, हा नुसता भात शिजवलेला नाहीये, तर बिर्याणीसारखा राईस केलेला आहे. तुम्ही बघू शकता, गरम गरम वाफळता भात आणि इकडे मस्त असं चिकन हॉटेलसारखा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघूया कसं होतंय आणि आमची ड्रेसिंग कशी असणार आहे. आत्ताचा अवतार आमचा बघून घ्या. आणि आता भेटू चेंज झाल्यानंतरच. अजून आम्हाला डेकोरेशन करायचं आहे, तर ब्लॉग कंटिन्यू करा.
सो हे गाईज, हे बघा, माझी काका काकी डेकोरेशन करत आहेत.
आम्ही काकी अॅनिव्हर्सरीचा.
बघा आमची अॅनिव्हर्सरी आणि आम्हाला कामाला लावलं.
मग द्या आम्हाला, आम्ही मदत करतो.
आम्हाला पण द्या. आम्ही मदत करतो. आम्ही मदत करतो.
अद्वैत ना, अद्वैत लग्नाला नव्हता आमच्या.
अरे अरे
<laughs>
डायरेक्ट पोटातच होता मम्मीच्या.
काय माहिती किती.
डायरेक्ट मोठा होता.
तर मंडळी फायनली डेकोरेशन झालेलं आहे. कसं वाटतंय तुम्हाला माझ्या दहाव्या ॲनिव्हर्सरीचं घरच्या घरी केलेलं डेकोरेशन?
अरे
तर आता आम्ही काय बोलू, तयारी झालेली आहे आमची आणि आमच्या वहिनी आलेल्या आहेत, दादा आलेले आहेत, दाखव,
मम्मा हाय कर, मम्मा हाय.
जाऊबाई आलेले आहेत, माझ्या सासूबाई आलेल्या आहेत, सासरे आलेले आहेत आणि माझ्या नंदा, दोन्ही नंदा दाखव,
हाय करा, हाय.
छोट्या छोट्या दाखव.
या माझ्या दोन नंदा आहेत.
हाय करा, हाय.
तर छोटंसं सेलिब्रेशन आहे, घरचीच माणसं आहेत आणि आम्ही घरातल्या घरातच करतोय. दहावा वाढदिवस आहे आमचा लग्नाचा.
थांब थांब एक मिनिट.
तर चला दे नाही थांब
अद्वैतची ड्रेसिंग बघा, माझ्या काकीची ड्रेसिंग बघा
एक मिनिट जरा थांब. अरे थांब, देतो तुला रे मी.
थांब थांब, तुला लावायला देते पप्पाला.
आणि माझ्या काकाची ड्रेसिंग बघा.
देणार जरा, थांब एक मिनिट.
पण ते व्हिडिओत काय असं उलट दिसेल काय?
तीराचं लग्न असल्या कारणाने मूर्ती नेलेल्या आहेत गावी, तरी पण इथे गौतम बुद्धांना नमस्कार करतोय आणि इथे माझ्या वडिलांना सुद्धा मी नमस्कार करते. तर मंडळी तुम्ही बघितलात, निलेश यांचे मामा मामी आलेले आहेत आणि मोठे दादा मोठी वहिनी आलेली आहे. तर आम्ही घरच्या घरी ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट केलेली आहे. निलेश यांची आजी येऊ शकत नाही कारण वयस्कर आहेत, त्यांना दोन मजले चढायला जमणार नाही. त्यासाठी मामा मामी लगेचच निघाले कारण की त्या त्यांना जेवण द्यायचं होतं. त्यामुळे मी त्यांना फोर्स केला नाही की थांबा म्हणून, आजी उपाशी असतील म्हणून. आणि बघा ओवीची बघा ड्रेसिंग आज ॲनिव्हर्सरी निमित्त.
वेडिंग
नाही जास्त इकडे ठेवा. मुलं खाणार आहेत ना.
आपण प्रतिक्रिया घेऊया. चिऊ, कसं झालंय जेवण? रुची आवडला?
न लाडू
जास्त तिखट नाही केलं म्हटलं, लहान मुलं खाणार आहेत.
बाबू या हाताने खायचं का?
पण
असू दे, असू दे
त्या हाताने खायचं.
वहिनी, तो चालून देतो तसंच झालं आहे ना?
सर.
हा.
आहे ना, घरच्यासारखं नाही झालं.
बाहेर सारखंच फ्रेम आहे वाटतं.
घेऊन इकडे बॉक्स माझ्याकडे आता. माझ्याकडे बॉक्स घेऊन ये.
बापरे, चला ओपन करूया.
हे तुझ्या पुढे थांब इकडे.
ओवी ओवी रुचीकडून खास गिफ्ट आलेला आहे.
लाईट लागेल पण त्याच्यात. असं नाही दिसणार, लाईट लावायला लागेल त्याच्यामध्ये, तरच छान दिसेल ते.
मग
पॉवर.
पावर हे करायला लागेल.
नाही.
इकडे दाखवा बायला.
ऐसा हा, ऐसा आहे ना.
This is mirror,
मला दिसतंय कुठला
असा हा.
see this.
photo येतो.
ए थांबा. हा
This is the middle.
हो,
नाही, चालू कर.
भेटत नाही ते.
बटन दाब, बटन.
हा.
वा.
लय भारी रे, एक नंबर. हा
What a reaction.
मस्त आहे, मस्त
इकडे बघा सर्वांनी, इकडे बघा.
हा ना, तिकडे बघू दे ना, तिकडे दाखव.
मस्त आहे ना,
अजून इकडे बघ. हा, इकडे बघा सर्वांनी, स्माइल.
लाडू बघते, लाडू बघते.
छान आहे, छान आहे, खूप छान आहे.
सुंदर.
मस्त या.
आम्ही नाही नाचत.
नाही नाही, या या.
हा, आता पोरं पण नाचणार आहेत वरातीत.
माझी लेक पण नाचेल है ना.
हा.
आवाज करा पुढे. या वहिनी, वहिनी या.
ये नाच नाच.
या.
डॅडी, डॅडी या.
दादा या.
नमनात बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान.
रुची या ना. या या, हात वर करा. अहो नाका नाचू. अरविंद या, अरविंद या. दादा या ना. वहिनी या.
ये नाचा, या या या. ह्याच्यात पण फॅमिली फोटो.
आया आया या, हात वर करा. आमची वरात निघाली. ये नाचो.
बाबू नाही नाचत. तुझ्या बर्थडेला ए, तुझ्या बर्थडेला मी होतो परत हा.
बाबासाहेब.
तुझ्या बर्थडेला
अॅनिव्हर्सरीचा बर्थडे आणि तुम्ही लोकांनी उखाणा नाही घेतला अजूनपर्यंत.
मला तर येत नाही बाई.
नाही बाई, असं काय असतं?
घ्यायला घ्यायला पाहिजे, घ्यायला पाहिजे.
पहिला काका, पहिला काका घेईल, मग मी घेईल.
Ten years finally completed. First काका घेणार.
घ्या घ्या घ्या. माझ्या माझ्यासाठी एक
तू तू पहिला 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 तू पहिला तू
लेडीज
काका
घे,
फर्स्ट, लेडीज फर्स्ट.
काका नाही, असं नाही.
पहिला तू घे, पहिला तू घे, पहिला पहिला पौर्णिमा.
चौदार तळे पवित्र झाले
हो, ये घे.
एवढं
बाबासाहेबांच्या स्पर्शाने. चौदार तळे पवित्र झाले बाबासाहेबांच्या स्पर्शाने.
ना बस.
निलेश रावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
हा
वा
नाही आवडलं ना, मग राहू दे, तुला नाही दिलं.
Two half one glass, two half one glass, Purnima माझी फर्स्ट क्लास.
वा, ये फर्स्ट क्लास.
आता आता दादा ना, दादा आणि वहिनी, आता तुम्ही पण एक उखाणा घ्यायला आता तुम्ही पण.
पहिले हे घेतील.
हा चला.
मैदानात मी खेळत होतो क्रिकेट, विनती आली तिकडून, गेली माझी विकेट.
हा.
आता मम्मा, आता मम्मा
आता वहिनी, आता वहिनी, वहिनी
आता मी काय बरोबर. हा.
बोला रे बोला.
मंगळसूत्राला दोन वाट्या, सासर आणि माहेर, विनोदरावांचं नाव घेते, दिला मला सौभाग्याचा आहे.
दिलास.
आहे रे वा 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 वा.
एक नंबर. ही बघ कसली खुश झाली. तर आमच्या चिऊ आणि उर्वीने काय गिफ्ट दिलेलं आहे म्हणजे निलेशांचे मामा मामी आणि माझे दादा वहिनी दोन्हीकडून नातं लागतं. वाव, मस्त अशी थ्री डी फ्रेम दिलेली आहे. आपण काढूयात ना.
तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, आमची धमाल, माझी दहावी ॲनिव्हर्सरी, नक्की कॉमेंटमध्ये सांगा. आणि तुमचे आशीर्वाद प्रेम असंच आमच्यावरती राहू द्या. आणि नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. बाय. तर फ्रेंड्स, आता आपण एक छोटासा गेम घेणार आहोत आणि बलून्स आहेत ते बंपनी फोडायचे आहे. तर बघूया कोण विनर होतोय. जो कोणी विनर होईल त्याला माझ्याकडून चॉकलेट आणि त्याचं टायमिंग असणार आहे दहा सेकंद. दहा सेकंदात फटाफट फोडायचे आहेत. तर let start. आपण बघूया ओवी, रुची आणि अद्वैतची कमाल. रेडी स्टेडी गो.
येस.
बसूनच फोडायचं आहे. लवकर लवकर. अद्वैत अद्वैत ओवी बस. ओवी तू स्टॉप, ओवी तू स्टॉप, ओवी तू स्टॉप, बाजूला. आता अद्वैत आणि रुचीमध्ये तू ए चिटिंग नाही रुची, रुची चिटिंग, रुची चिटर आहे.
ए रुची, चीटिंग आहे, चीटर आहे, चीटर आहे. म्हणजे अद्वैत is the winner.
जा जा लवकर, दोन अजून उरलेले आहेत. रुची चिटिंग नाही करायची रुची. चला लवकर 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 लवकर, बस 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 त्याच्यात.
बस, अरे बस, अरे बस,
लवकर लवकर लवकर, कमॉन.
हा बस बस, पागल.
याचा याचा फुगा बस.
हे तू दुसरा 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 घे, दुसरा घे,
अजून अजून दुसरा घे अद्वैत, लवकर.
दुसरा घे.
हा बस, अरे बस ते
बस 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 जोरात.
हे तू दुसरा घे, दुसरा घे.
ना ना
मार, उडी मार, उडी मार.
बस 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 रुची, बस बस रुची.
हा
इथं इथं इथे.
अजून अजून घे, अजून लवकर, अजून लवकर, अजून
बस बस.
ना ते व्हायचंय.
लवकर, बस बस.
बाबा असं घे.
अरे बस, बापरे, अरे बस. रुचीने पडलेलं अजून तर काय फुटत नाही.
ये इकडे.
ए, असं कर, असं कर, इकडे दाखव तुझा आई.
चला आता आजच बघा, आजच पण फोडणार आहे.
हा पिंक पिंक, हा हा हा
लवकर लवकर लवकर. बापरे.
आदत मी ना आदत
आजच येणार, आजच येणार.
Winner winner, congratulation,
सगळ्यात शेवटी अजून फोडला, सगळ्यात शेवटी अजून फोडला.
तर अशा प्रकारे विनर झालेले तिघं पण. गुड गुड, मस्त. कसं वाटलं?
congratulation.
रुचीचा एक्सपिरियन्स कसा होता एक्सपिरियन्स?
रुची आधी आधी आधी.